I T job खरंच सोपा असतो का? हा जो क्वेश्चन तुमच्या माइंडमध्ये आहे, खूप साऱ्या स्टुडंटच्या माइंडमध्ये आहे, खरंच I T job सोपा असतो का? तर मित्रांनो, याचं स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर मी तुम्हाला सांगतो, नसतो, नक्कीच नसणार आहे. कारण लाखामध्ये पॅकेज जर I T कंपन्या देत असतील तुम्हाला, तर मित्रांनो सोपं म्हणजे तुम्हाला समजतंय आपली मराठी भाषा कशी आहे, खूप सोपी आहे, खूप गोड आहे. तसं नाही मित्रांनो, I T जॉबमध्ये खूप सारे चॅलेंजेस येतात. ओके, एक वेळ अशी येते त्या ठिकाणी तुम्हाला पर्यायच नसतो एखादी टेक्नॉलॉजी ॲडॅप्ट करण्याशिवाय. ओके, शिकावंच लागतं ते. मग I T जॉबमध्ये येणारे चॅलेंजेस, I T job घेण्यासाठी असणारा स्ट्रगल, सगळ्या गोष्टीचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये नॉलेज भेटणार आहे. मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुमचं स्वागत करतोय Aadi and Java two point zero या यूट्यूब चॅनलवरती. ओके, असे आपले तीन यूट्यूब चॅनल आहेत, आदी अँड पायथन एक आहे, आदी अँड जावा हिंदीमध्ये तो पण एक आहे. ठीक आहे, तिन्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय भाऊ, करा, कारण असलंच नॉलेज तुम्हाला भेटतंय. ओके, अस्सल गावठी भाषेमधून प्रत्येक मराठी पोरांच्या हृदयावरती राज्य करणार ही सगळी चॅनल आहेत, कारण फ्रीमध्ये आपण जावा, पायथन, सी सगळं शिकवतोय. ओके, ऐका मग, I T जॉबचं तुमचं स्वप्न आहे, पण I T जॉबसाठी येणारा स्ट्रगल, I T जॉबसाठी लागणारा स्ट्रगल मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. नक्कीच खूप सारी मेहनत लागते, त्याच्याशिवाय I T job भेटत नाही. आजच्या काळामध्ये तर मित्रांनो भयानक मेहनत लागते. खूप सारी पोरं प्रिपरेशन करतायत पण त्यांना यश भेटत नाही आहे. Lack of struggle, lack of knowledge. त्यामुळे नॉलेजसाठी मित्रांनो पळावं लागणार आहे, धावावं लागणार आहे. ओके, फील्ड कोणशी कोणतीही असू द्या, मग तुम्ही डेटा सायन्स चूज केलं, डेटा ॲनालिस्ट चूज केलं, जावा चूज केलं, पायथन चूज केलं आहे, इवन अदर प्रोग्रामिंग लँग्वेज, तुम्ही जावा स्क्रिप्ट करताय, वेब डेव्हलपमेंट करताय, काही करताय, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला परफेक्ट नॉलेज असल्याशिवाय जॉब भेटणं अवघड आहे आजच्या घडीला. ओके, त्यामुळे तुमचं स्ट्रगल जे असणार आहे ना ते खूप आहे I T जॉबसाठी. स्टार्टिंग फेजला तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कम्युनिकेशनवरती फोकस द्यावा लागणार आहे, कारण कम्युनिकेशन एक्स फॅक्टर आहे I T जॉबमध्ये, एक्स फॅक्टर. कारण ज्यावेळेस इंटरव्ह्यूला जातात त्यावेळेस तुम्हाला कम्युनिकेशनच हेल्प करतं, तिथं तुम्हाला सांगा लागतात आन्सर आणि ते इंग्लिशमध्ये असतात. कंपनीमध्ये एंट्री करतात त्यानंतर सुद्धा तुम्हाला इंग्लिश त्या ठिकाणी तुम्हाला वाचवणार आहे. मग तुमच्या डेली मीटिंग्स असू द्या किंवा क्लायंटसोबतचे मीटअप कॉल असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशच वाचवणार आहे. त्यामुळे भावा इंग्लिश कम्युनिकेशनवर फोकस द्यायला चालू कर बरं का. दुसरी गोष्ट, तुमचा कॉन्फिडन्स, सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे बाई. नाहीतर ते काही काही स्टुडंट्स मी बघितले होते, अरे त्यांच्या तोंडातून शब्दच निघत नाही, बोलतच नाहीत ते, नको सर भीती वाटते. हा भीती जो शब्द आहे ना घालून टाका. If you are preparing for the I T job, confidence, communication starting फेजमध्ये मित्रांनो खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, याच्यावरती फोकस नक्की करायला हवा जर तुम्ही I T जॉबचं स्वप्न बघताय. ओके, हे कसं करायचं काय करायचं त्याच्यावर पण खूप सारे व्हिडिओज मी बनवलेत.
पुढली गोष्ट, एखादी प्रोग्राम लँग्वेज तुम्ही चूज केली, त्याच्यामध्ये मास्टर बना. मास्टर म्हणतो मी, मास्टर, ओके. कारण थोडं बहुत नॉलेज घेऊन आजकाल सर्वाईव्ह करणं खूप मुश्किल होत आहे ए आयच्या काळामध्ये. त्यामुळं जावा चूज केलं आहे, पायथन चूज केलं आहे, सुरुवात सीपासून केली आहे, पूर्ण मास्टर बना मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही कॉन्सेप्टला त्या ठिकाणी असं झालं नाही पाहिजे की नाही यार, मी लॅक आहे याच्यामध्ये. You need to become a perfect perfect बनायचं, ओके. मग ते सी असो, सी प्लस प्लस असो, कोर जावा असो, ॲडव्हान्स जावा असो, spring boot, micro services, perfect बना. परफेक्ट बनाल तरच त्या ठिकाणी तुम्हाला स्कोप असणार आहे, त्या ठिकाणी व्हॅल्यू तुम्हाला असणार आहे. कारण बघा, पोरं जॉबला पण लागतात पण सर्वाईव्ह करत नाहीत, कंपनी काढून टाकते. Reason is that lack of skill, lack of knowledge. Skill म्हणजेच नॉलेज, नॉलेज नसल्यामुळं काढलं जातं, ठीक आहे. त्यामुळे परफेक्ट बना. I T job घेताना तुम्हाला आणखीन स्ट्रगल येतील. तुम्ही खूप साऱ्या ठिकाणी अप्लाय कराल तरी पण तुम्हाला रिस्पॉन्स नाही भेटणार. तुम्ही खूप सारे कनेक्शन बनवाल तरी पण तुम्हाला रिस्पॉन्स नाही भेटणार. त्यावेळेस लक्षात ठेवायचं, आपला रिझ्यूम कुठेतरी गडबड आहे, आपल्या रिझ्यूममध्ये असणारे प्रोजेक्ट्स कुठेतरी गडबड आहे, स्किल्स गडबड आहे. त्यामुळे रिझ्यूम परफेक्ट बनवा, रिझ्यूममध्ये स्किल्स खूप सारे मेन्शन करा, रिझ्यूममध्ये प्रोजेक्ट्स खूप सारे मेन्शन करा. हे लय महत्त्वाचं आहे. हे जर असेल तर तुमचा रिझ्यूम सिलेक्ट होईल. दुसरी गोष्ट, प्रोजेक्ट नसतील तर शिका, बनवा प्रोजेक्ट्स आणि मग ॲड करा. असंच उगीच नाही ॲड करायचं. स्किल्स नसतील तर ते स्किल्स शिका अगोदर, टाईम द्या त्याला आणि मग त्याच्यामध्ये ॲड करा. जर अप्लाय करून रिस्पॉन्स येत नसेल तर लिंक्डइनवरती कनेक्शन्स बनवून रिस्पॉन्सचा प्रयत्न करा. तरी पण येत नसेल रेफरन्सचा ट्राय करा. तरी पण येत नसेल फ्रीमध्ये इंटर्नशिप वगैरे भेटतात, फ्रीमध्ये इंटर्नशिप करा, फ्रीमध्ये कंपनीमध्ये जाऊन काम करा. कारण तुमचं नॉलेज तुम्हाला पुढं नक्की जॉब देणार आहे. ओके, स्टार्टिंग फेजला नॉलेज घेण्यासाठी फ्री करायला काहीच हरकत नाही आहे. अरे आम्ही तसंच केलं आहे, प्रत्येकजण तसाच करतो आजच्या काळामध्ये तरी. ओके, त्यामुळे ट्राय करा फ्रीमध्ये शिकण्याचं, फ्रीमध्ये काम करा काही दिवस, काही काही होत नाही. सहा महिने वर्षभर फ्री केल्याने काही होत नाही, कारण इतके दिवस तर आपण तेच करत आलो आहे, राईट. करा, झिजा. इवन जॉबचा टायमिंग दहा ते सात असतो. इवन आम्ही सकाळी नऊला जायचो, रात्री नऊला यायचो. जॉबच्या टायमिंगशी घेणं देणं नाही, तुमच्या लर्निंगशी घेणं देणं आहे. कारण स्टार्टिंग फेजला मित्रांनो learning is very important. Earning automatic येते रे, लाखामध्ये पैसा कमवल्यानंतर. आधी लर्निंग महत्त्वाचे आहे. आधी तुम्हाला परफेक्ट बनायचे आहे, तुमच्याकडे स्किल आले पाहिजे, आधी तुम्हाला प्रत्येक गोष्ट कळली पाहिजे, ओके कशा प्रकारे काय केलं केलं जातं. येते लक्षात सगळ्यांना? त्यामुळे हे चॅलेंजेस तुम्हाला येतील. That's why I am telling to you, I T job खरंच सोपा असतो का हे तुम्हाला आता हळूहळू समजायला लागलं असेल असं मला वाटतंय.
मग ज्यावेळेस तुम्हाला जॉब लागेल त्याच्यानंतरची सिच्युएशन सांगतो. पुढं सर सोपं जाईल का सगळं? ज्यावेळेस तुम्ही कंपनी जॉईन कराल त्यानंतर सुद्धा गोष्टी मित्रांनो असं नसणार आहे की एकदम लाईक ओके नॉर्मल ठीक आहे चला, नाही. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे चॅलेंजेस आणखीन फेस करायला भेटेल. जसं की सगळ्यात पहिली गोष्ट, तुमचं टीम एन्व्हायरमेंट कसं आहे बघा. टीम एन्व्हायरमेंट खूप मॅटर करतं तुमच्या एक तुमची बिल्डअप करायला, तुमचे स्किल बिल्ड करायला, ग्रो करायला. त्यामुळे टीम एन्व्हायरमेंट नक्कीच चांगलं पाहिजे. नसेल चांगलं तर भाऊ काही ऑप्शन नाही आहे. आता जसं भेटलं तसं भेटलं आहे, right? You need to switch. काही दिवसांनी तू स्विच करू शकतो, पण मोस्टली चांगलंच भेटेल. Then मग मॅनेजर असेल, टीम लीड असेल, जे काही असतील त्या ठिकाणी. ओके. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी तुम्हाला छोटे छोटे टास्क असाइन केले जातील स्टार्टिंगला. ओके, हे कर, ते कर, ते कर, रिपोर्ट द्यावा लागेल तुम्हाला. ओके, त्यामुळं कधी कधी तुमच्याकडून जर टास्क नाही झाला, उशीर झाला, त्यावेळेस तुम्हाला बोलणं पण खावावं लागतं की बाबा कधी करतो. इवन आम्ही खाल्लं यार. मी तर म्हणजे माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगितला, मी भयानक बोलणं खाल्लेलं आहे, भयानक. त्यामुळे मी ती कंपनी स्विच पण केली होती की हो काय करतोय तू, चोवीस तास नाही तीन दिवस मी एकच टास्क करत होतो, पण मला काय जमत नव्हता, कारण मी फ्रेशर होतो. I don't know about that, right? Me start म्हणजे मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करत होतो, पण यार काय सांगू, एवढा मोठा प्रोजेक्ट या क्लासमधून त्या क्लासमध्ये, त्या क्लासमधून त्या क्लासमध्ये. मग या फेज येतात तुमच्या पण जीवनामध्ये, नक्की येणार आहेत, लक्षात येत आहे. त्यासाठी रेडी राहा. हे कोणी सांगत नाही तुम्हाला, but I am telling to you guys, कारण हे असतं बरं का. तुम्हाला टास्क दिले जातील, सॉल्व नाही झाले तर यार काही कंपनीमध्ये एवढ्या ले म्हणजे वरच्या लेवलचं हॅरेसमेंट म्हणेल मी त्याला, करल की राव नवीन तर आहे, पण तुमच्याकडून ते करून घेतलं जातं. तुम्हाला सात आठ दहा हजार जरी पगार असली तरी बाबा करावंच लागतं. नाही केली की डायरेक्ट जय हिंद जय महाराष्ट्र, जावा घरी. येते लक्षात. त्याच्यामुळे मित्रांनो याच्यासाठी रेडी राहा, चांगलं नॉलेज, चांगला स्किल सेट घेऊनच कंपनीमध्ये जा, नाहीतर खूप प्रॉब्लेम होतात. इथे लक्षात सांगा, मी कोणालाही घाबरत नाही, मी प्रत्येकाला जी रिॲलिटी आहे ती सांगतोय. काही जणांना वाटेल की यार सर घाबरत आहेत, तसं नाही, रिॲलिटी आहे मित्रांनो. नॉलेज नसेल तर सर्वाईव्ह करणं खूप अवघड आहे. आजकाल पोरं नॉलेज नसेल तर दुसऱ्याकडून प्रोजेक्ट करून घेतात. मित्राला सांगतात बाबा हा टास्क आला मला सोडून दे. इथे लक्षात सांगा, आणि कोणी तुम्हाला मदत करत नाही कंपनीमध्ये. तुम्हाला वाटत असेल मी याला विचारतो त्याला विचारतो, कोणीही मदत करत नाही. एकदा मदत करत, दुसऱ्या वेळेस म्हणेल भाऊ माझं मला काम आहे, तू तुझं बघ. कुणीही मदत करणारं भेटत नाही. त्यामुळं हे चॅलेंजेस तुम्हाला त्या ठिकाणी फेस करावे लागतील, राईट? म्हणजे स्टार्टिंग फेजला या सगळ्या गोष्टी होतात. तिथून तुम्ही तुमचा पल्ला जर पुढं नेला तर भाऊ पुढं काहीच टेन्शन घेऊ नको. एकदा का तुझ्याकडे नॉलेज आलं, कंपन्या डायरेक्ट तुला कॉल करतात, are you looking for a switch?
स्विच करायचे तुम्हाला? What is your expectation? मग नंतर फक्त पैसाच पैसा. स्टार्टिंग फेजला मात्र मित्रांनो स्ट्रगल आहे. Then I T कंपनीमध्ये, I T जॉबमध्ये परत मात्र कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. तर अशी स्टोरी आहे पूर्ण. म्हणजे I T job खरंच सोपा असतो का? तर याचा आन्सर स्ट्रेट फॉरवर्ड नाही असंच आहे, कारण खूप सारी स्ट्रगल, खूप सारं मेहनत लागतं. Then only मित्रांनो लाखोचे पॅकेज तुम्हाला दिसतात, ते भेटतात. ओके, नक्कीच मेहनत आहे, पण नक्कीच करिअरसुद्धा आहे. करिअर लोकांचे बनलेत, बनत आहेत, बनत राहणार आहेत. If you are also preparing for the I T job, guys, this channel for you. You need to just subscribe and share this video as much as possible to the your friends, your your like college groups and everywhere. सगळीकडे शेअर करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.